जय भोलेनाथ. महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे? महाशिवरात्रीच्या सणाचे महत्त्व आहे कारण ही शिव व शक्तीच्या मिलनाची रात्र आहे. या दिवशी सर्व शिव मंदिरांमध्ये भोलेनाथाचा रुद्राभिषेक चालतो आणि भक्तही या दिवशी उपवास करतात. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली, परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवामध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांच्या संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. शेवटी सकाळी बरे वाटल्यामुळे महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. भगवान शिवाला भोळा शंकर देखील म्हटलेलं आहे. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा आहे. शिवपुराणात एक कथा सांगितली आहे, ती अशी आहे. कृपया ही कथा पूर्णपणे ऐकावी, कारण अर्धवट ज्ञान हे विषासारखे आहे. महाशिवरात्रीची पौराणिक कथा कोणती आहे ते ऐकू. एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? उत्तरादाखल शंकराने प्रा पार्वतीला महाशिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. एक पारधी होता. जंगलात शिकार शोधण्याकरता झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार गवसली नाही. सायंकाळी हरणाचा एक कळप तिथे पाणी पिण्याकरता आला. पारधी बाण सोडणार तेवढ्यातील एक हरण पुढे येऊन म्हणाले पारध्याला म्हणाले, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो. मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. माझी कर्तव्य मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्यामुळे पारध्याने त्याची विनंती मान्य केली. त्याचवेळी दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर येत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज तो एक एक पान खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवलिंगावर ती बेलाची पाने पडत होती. नकळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हाच लगेच एक हरिण पुढे आली. तिने म्हटले, त्यांना नको, मला मार, मला माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे.
त्वरित हरणाची लहान पिल्लं पुढे आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू दे. ते पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे पा पाणी मा प्राणी मात्र असून देखील आपल्या आपल्या कर्तव्याला चुकत नाहीत, परंतु मी माझा मानवधर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवनदान दिले. देवाधिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना क कृपा आशीर्वाद दिला. सर्वांचा उद्धार केला. हरिणाला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमीकरता स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? शिवलिंगावर जल, दूध, दही, मध, गुलाब पाणी आणि इतर पवित्र वस्तूंचा अभिषेक करत रुद्रपठण करावे. शिवशंकराला एकशे आठ बिले बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. महाशिवरात्रीला काटेधोत्र्याचे फूल देखील भगवान शंकराला वाहण्याची पद्धत आहे. विदर्भात आजच्या दिवशी घोंगलाचे फूल शिवाला वाहण्याची परंपरा आहे. महाशिवरात्री या दिवशी स भाविक संपूर्ण दिवसभर उपवास करतात. भगवान शिवांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादींचे आयोजन केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांना कृपाप्रसाद मिळवण्याकरिता आराधना केली जाते. महाशिवरात्री घरी कशी साजरी करावी? भगवान शंकराला फळे, दूध, मध आणि इतर आवडते पदार्थ अर्पण करा. तुम्ही फुलं, पानं आणि फळ, बेलाची पाने देखील अर्पण करू शकतात, जे या प्रसंगी शुभ मानले जातात. जपा, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जाप करा. गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करा. त्यानंतर दही, तूप, दही, दूध, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप द्या. त्यानंतर धोत्रा व बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करा. महाशिवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही उपवास करा. दूध आणि फळे असा आहार घेऊ शकता. प्रसादासाठी विविध प्रकारचे पदार्थ तयार करून ते शिवशंकराला अर्पण करा. खीर, पंचामृत, दूध आणि दुधापासून केलेले पदार्थ महादेवाला द्या. शिवरात्रीच्या रात्री काही भागात भाविक दुधामध्ये भांग मिसळून त्यांचे सेवन करतात. दुधामध्ये सुकामेवा वाटून घालतात आणि ते मसाला दूध पिण्याची पद्धतही प्रचलित आहे. यालाच थंडाई असे म्हटले जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भोलेनाथ, हर हर महादेव.